की मी ही निवडणूक पैशाने बघत नाही आहे. मी चांगला सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे जे बाळासाहेबांनी सांगितलं की तुमची जर कामं असतील, ठीक आहे, तुम्ही कामाच्या जोरावर तुम्ही पुढे या, आणि मी माझ्या कामाच्या जोरावर पुढे येणार. आज मी आर्थिक गणित बसवत असेल नसेल, मी एक सर्वसामान्य एक मध्यमवर्गीय नोकरदार वर्गातला माणूस मुलगा आहे मी, आणि नोकरी करून मी इथपर्यंत आलेलो आहे. आज कुटुंब सांभाळतोय, ते करत मी आज कार्यकर्ता घडलोय, शाखाप्रमुख झालो आणि त्यातलाही त्यातलाच खर्च करून मी आज वेगवेगळे उपक्रम राबवलेत माझ्या पक्ष संघटनेसाठी. तर यापुढे पैसा सगळं नसतं, माणुसकी असते कुठेतरी, ती माणुसकी असते आणि आपल्या विभागात काम करण्याचं जिद्द ती माझ्यात आहे. कोपरीकरासाठी, कोळीवाडा कोपरीसाठी खरंच माझं कुटुंब मला काम करायचं आहे. कुठल्याही अमिषाला बळी न पडता एकदा या कार्यकर्ता संधी द्या, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा कार्यकर्ता राहणार नाही, एवढं मी गवाही देतो तुमच्यासमोर.
नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ठाण्यामध्ये निवडणुकींची रणधुमाळी सध्या सुरू आहे. येत्या पंधरा जानेवारीला ठाण्यातील सार्वत्रिक निवडणुका पार पडणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण ठाण्यातील प्रभाग क्रमांक वीस मधून लाईव्ह आहोत. खरं तर आज माझ्यासोबत महाविकास आघाडी मनसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सारंग कदम आपल्यासोबत जोडलेत आणि आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीनं राजकारणाची सुरुवात असेल, त्यांचं बॅकग्राऊंड असेल आणि एकंदरीत येणारी ही निवडणूकचा अनुभव असेल किंवा विजन असेल, या संदर्भात आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया या विशेष मुलाखतीला. अ, दादा, सर्वप्रथम Vision Maharashtra News मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, काय सांगाल, कशा पद्धतीचं आपलं बॅकग्राऊंड आहे, कशी सुरुवात झाली आणि या राजकारणामागे येण्याची काय नेमकी प्रेरणा होती?
बॅकग्राऊंड एकदम सर्वसामान्य कुटुंबात आलो मी. शंभर स्क्वेअर फीटच्या घरातून राहिलेलो मुलगा आहे मी, त्यामुळे गरिबी जवळून बघितलेली आहे. नंतर हळूहळू प्रगती होत गेली, शिक्षण झालं, पी एस टी स्कूलमधनं माझं दहावी झाली आहे, याची एस एस सी झालेली आहे. त्यानंतर कॉलेज करून मी हॉटेल मॅनेजमेंट केलं कंप्लीट. अशी परिस्थिती अशी काय चांगली नव्हती, खडतर परिस्थिती आहे, करून आता इथपर्यंत पोचलो. नंतर हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर नोकरी केली, हॉटेल्समध्ये नोकरी केली, दोन अडीच वर्ष हॉटेल्समध्ये नोकरी केली. नंतर कॉर्पोरेट वर्ल्डला आलो आणि जसं अठरा एकोणीसच्या वयात भेटलो तसं तसं जरा बाळासाहेबांप्रती प्रेम वाढत गेलं माझं. त्यांचे विचार ते त्यांचे विचार पटत गेले आणि त्यांचे विचार ठेवून मी राजकारणात आलो. आणि सध्या हेच माझं हे आहे की राजकारण अशा प्रकारे मी आलो. बाळासाहेबांची मनात हे ठेवून, त्यांचे विचार, त्यांची जे अ, कार्यपद्धती आहे होती, गटप्रमुख कसे, का गटप्रमुखचं काम काय आहे, ही जे हायरार्की त्यांनी बनवलेली, हे मला खूप त्यांचं संघटनात्मक बांधणी त्याला बोलतो आपण, ती मला खूप आवडली. आणि त्यांचे विचार वीस ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, हे विचार जे आहेत ते मला खूप प्रेरित झाले. त्यामुळे मी राजकारणात आलो. त्या व्यतिरिक्त मराठी माणूस जेव्हा महाराष्ट्रावर संकट येईल ते मराठी माणूस म्हणून पुढे जावा आणि जेव्हा धर्मावर संकट येईल तेव्हा हिंदू धर्म म्हणून पुढे जावं, ह्या विचाराने जास्त प्रेरित झालो मी आणि म्हणून मी राजकारणात आलो.
खरं तर राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की अनेक मोठे दिग्गजांची नावं होती, पण आपली लॉटरी लागली असं म्हणायला काय हरकत नाही, आपल्याला उमेदवारी जाहीर झाली. मग ही कशी एकंदरीत हा अनुभव कसा आहे?
याला मी लॉटरी म्हणत नाहीये, अ, ह्याला मी लॉटरी बिलकुल बोलणार नाहीये, कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मातोश्री ही नेहमीच कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहिलेली आहे. तुम्ही आज बघाल राजकारणातले जे मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असू दे, मुख्यमंत्री असू दे, हे सगळे शिवसेनेचे, यांचे विद्यापीठ बोलतो शिवसेना मातोश्री आहे. तर माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे जो प्रामाणिकपणे का काम केलं मी, प्रामाणिकपणे काम आहे, प्रामाणिकपणेच मला आज त्यांनी अ, त्याची एक बोलतात ना संधी दिली आहे किंवा त्याचं फळ दिलेलं आहे प्रामाणिकपणाचं. आणि परत एकदा मातोश्री किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमचे शिवसेना नेते राजनजी विचार यांनी पुरच पुन्हा सध्या केलं की शिवसेना हा पक्ष एकमेव पक्ष असेल मी बोलेन जो कार्यकर्त्यांना मोठा करतो.
पण कुठेतरी मोठं आव्हान होतं तिकीट मिळवण्यासाठी.
आव्हान असं मी बोलू शकत नाही, मला मला एक कॉन्फिडन्स होता की जी मी कामं केली आहेत इतक्या अ, संघर्ष काळापासून किंवा वयाच्या अठरा वयापासून मी जे कामं करत आलो आहे आणि जेव्हा हे जे संघर्ष काळात जे झालं तेव्हा मी जास्त ॲक्टिव्ह झालो शाखाप्रमुख पद भेटल्यानंतर. जी मी कामं केली आहेत प्रामाणिकपणे, संघटना बांधणी असू दे किंवा त्यावेळेस तुम्हाला पण तेव्हा माहोल कसा असेल माहीत असेल, पण त्या ह्याच्यात मी संघटना बांधणी केली, बचत गट मी उभे केले, माझे संघटना व्यवस्थित बांधली आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केला. ते कुठलंही काम असू दे, आधीवरचं असू दे, लोकसभेचं काम असू दे, विधानसभेचे इलेक्शन असू दे, प्रामाणिकपणे एक शिवसैनिक तसा उतरतो रस्त्यावर तसं मी काम केलं आणि ह्या प्रामाणिकचं मला फळ भेटेल काही मला पक्षावर, माझ्या पक्ष नेतृत्वावर मला विश्वास आहे की मला विश्वास, ठाम विश्वास होता की मला एक शाखाप्रमुख मी जे काम केलं ते मला त्याचं फळ मिळणार.
खरं तर तुम्ही जसं उल्लेख केला की वयाच्या अठराव्या वर्षापासून शिवसेनेशी नातं आपलं जवळचं आहे, अ, पण शिवसेनेचे दोन गट पडले आणि त्यावेळेला निष्ठा खरी दिसली आणि या निष्ठेच्या पाठी तुम्ही केसेस अंगावर घेतल्या किंवा ही चेंदणी कोळीवाड्याची जी काही शाखा आहे ती देखील वाचवण्यात मोठं योगदान आपलं आहे. कसं बघता याकडे?
योगदान नक्कीच आहे. ही शाखा आमची कोळीवाडा शाखा तुम्ही बघाल ती कोपऱ्यातली आम्ही आता त्यांचे शिवसैनिक, ते पण शिवसैनिक बोलणार मी, कारण की आम्ही सर्वांनी एकत्र काम केलं आहे. त्यामध्ये ते शिवसैनिक असतील किंवा आम्ही शिवसैनिक, आम्ही एकत्र बसतो तिकडे. आमचं काही एक प्रकारचं हे नाहीये, वाद नाहीये, कारण की आम्ही एकत्र काम करतो. पण संघर्ष त्या काळात नक्कीच संघर्ष झाला. त्या संघर्षा काळात आम्ही पक्षाशी जोडलो गेलो, पक्षाशी बांधलो बांधलो गेलो आणि पक्षाशी संघर्ष केला. त्या या संघर्षाचं मला असं वाटतं, मला कधी वाटतं की या संघर्षाला फळ मिळालं असेल, निष्ठा आज कामी आली असं वाटतंय मला.
अ, नक्कीच. अ, निवडणुका म्हटलं की पैशांचा वापर केला जातो अशी चर्चा रंगायला सुरुवात होते. आपण सर्वसामान्य कुटुंबातून आहात, अशी चर्चा आहे. कशा पद्धतीचं आर्थिक आव्हान आपण सांभाळणार, असं काय सांगाल याबद्दल?
कोपरी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, कोपरी म्हणजे पैशांचा कसा पाऊस बोलू शकतो आपण, की अक्षरशः इथे त्याप्रमाणे माझं अ, मी बोलू शकत नाही आता, मला सर्वांना माहितीच आहे. मी ज्या विभागात वाढलो, ल म्हणजे उभा खेळलो, त्या सगळ्यांना माहिती आहे माझं काय आहे माझं, की मी ही निवडणूक पैशाने बघत नाही आहे. मी चांगला सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे जे बाळासाहेबांनी सांगितलं की तुमची जर कामं असतील, ठीक आहे, तुम्ही कामाच्या जोरावर तुम्ही पुढे या, आणि मी माझ्या कामाच्या जोरावर पुढे येणार. आज मी आर्थिक गणित बसवत असेल नसेल, मी एक सर्वसामान्य एक मध्यमवर्गीय नोकरदार वर्गातला माणूस मुलगा आहे मी, आणि नोकरी करून मी इथपर्यंत आलेलो आहे. आज कुटुंब सांभाळतोय, ते करत मी आज कार्यकर्ता घडलोय, शाखाप्रमुख झालो, आणि त्यातलाही त्यातलाच खर्च करून मी आज वेगवेगळे उपक्रम राबवलेत माझ्या पक्ष संघटनेसाठी. तर यापुढे पैसा सगळं नसतो, माणुसकी असते कुठेतरी, ती माणुसकी असते आणि आपल्या विभागात काम करण्याची जिद्द ती माझ्यात आहे. म्हणून मला वाटत की आर्थिक गणित मला काय त्याचं हे होईल, ज्याला करायचे त्यांनी करू दे, पण मी माझ्या कामाच्या जोरावर आणि माझे वन टू वन जे कॉन्टॅक्ट्स आहेत किंवा लोकांबाबतीत माझी जी आपुलकी आहे, काहीतरी करावं असं एक वाटतं, ते मी त्या जोरावर मी करणार आहे.
अ, नक्कीच. गेले अनेक वर्ष या कोपरी विभागात आपण राहताय. कोपरीशी आणि या ठाण्याशी एक वेगळं नातं आहे. कसं बघताय या नातं?
बघाल तर कोपरी, आमचा कोळडा ते कोपरी, एक कोळीवाडा बोलला तर आमच्या ते गाव आहे कोळींचं आणि तिथे आगऱ्यांचं गाव आहे, ठीक आहे. तर मी इथेच वाढलो गेलो आहे, त्यामुळे मला इथे प्रत्येक त्यांच्या सणात, होळी असू दे, शिमगा असू दे, प्रत्येक सणात मी सहभागी झालो त्यांच्या. त्यामुळे इथे एक माझी नाळ जोडली गेली आहे की माझं गाव बोललं तर मी पहिलं कोळीवाडा किंवा ठाणेपूर बोलतो, माझं गाव आठवत नाही, कारण की इथे जडणघडण झाल्यामुळे हेच बोललं जातं पहिले मला, आणि मला अभिमान वाटतो की मी इथे वाढलो गेलो.
निवडणुकीत आता आपण निवडणुकीसाठी लढण्यासाठी तयार आहात. कोपरीसाठी काय आता विजन समोर आहे आणि मतदारांपर्यंत पोहोचताय, का आव्हान असणार आहे?
विजन माझं सोपं आहे, विजन एकदम सोपं आहे. हे बघा, आपण आता घर कुठलं आपण घेतलं तर घर आपण घेताना विचार करतो की बाबा आपलं घर आपण सजवावं कसं, बरोबर आहे. त्या घरातली माणस माणसांचा आपण विचार करतो की बाबा ह्यांना सुखसोयी सगळी यावी, बरोबर आहे. मी ही कोपरी, कोळीवाडा कोपरी हे माझं घर समजतो, त्यामुळे घर समजल्यामुळे मला त्यांचा सुखसोयी, जे आपल्या घरातल्या माणसं सुखसोयी देतो ती त्यांची सुखसोयी सगळी येऊ दे. मग ते गटराचा असू दे प्रश्न असू दे, ना पाण्याचा प्रश्न असू दे, ट्रॅफिकचा प्रश्न असू दे किंवा पुनर्वसनाचा प्रश्न असू दे, या प्रत्येक प्रश्नात मी उभा उतरीन. आमच्या इथे आता तुम्ही बघत असाल की हा गावठाण भाग आहे, याच्यात तुम्ही बोला बारा मीटरचा जो रोड रेल्वे लाईनचा रोड आहे तो rail railway line road cut होतोय आणि तिथे जे भूमिपुत्र आमचे कोळी बांधव आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यासाठी मी नक्कीच उभा राहणार आहे की इथे ह्यांचा हे गाव आहे, कोळी आगरी लोकांचं हे गाव आहे, त्यांचं हे भूमिपुत्र भूमिपुत्र असल्यामुळे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी मी नक्कीच उभा राहणार आहे. आता तुम्ही बघत असाल कोपरीत पुनर्विकासचं खूप चालू आहे, रिडेव्हलपमेंट्स खूप चालू आहेत. पण मी रिडेव्हलपमेंटचं एकच बोलीन की कुठलीही आपण बोलतो ना कुठे गेलो की काय डेव्हलपमेंट आहे, काय डेव्हलपमेंट आहे, तर डेव्हलपमेंट ही बिल्डिंग तोडून आणि बिल्डिंग बांधून हे डेव्हलपमेंट मी मी त्याला मला माया माझा माझ्या अभ्यासाप्रमाणे त्याला मी डेव्हलपमेंट बोलत नाही. डेव्हलपमेंट केव्हा होते? जेव्हा तुमचं इन्फ्रा डेव्हलप होतं. बिल्डिंग तोडून बिल्डिंग नवीन बिल्डिंग झाली अठरा वीस पंचवीस माळ्याची, पण ती डेव्हलपमेंट नव्हे. तुमचा इन्फ्रा डेव्हलप झाला पाहिजे. आता तुम्ही एवढे बिल्डिंग तोडणार, तिथे बिल्डिंग्स होणार, नवीन बिल्डिंग्स होणार, लोक बाहेरून राहायला येणार, त्या लोकांचं पाण्याची सोय तुम्ही कशी करणार? रोड्स तुमचे मोठे नाही आहेत, तुमचं ड्रेनेज कुठे जाणार एवढ्या लोकांचं, परत पाण्याची सोय तुमची झाली पाहिजे. हे पहिले इन्फ्रा डेव्हलप तुम्ही केलं पाहिजे. इन्फ्रा तुम्ही डेव्हलप केल्यानंतर डेव्हलपमेंटचा तुम्ही आपण विचार करू शकतो, पण इन्फ्रा पहिले आपण व्यवस्थित मजबूत केलं पाहिजे. लोकांना पाण्याची पहिले जे आता आहे त्यांनाच कुठे पाणी व्यवस्थित कुठे भेटते हो, सात वाजता नळासाठी धावतायत ते. तर पहिले पाण्याची व्यवस्थित सोय करा, ड्रेनेजची व्यवस्थित सोय करा, मोठे रोड्स करा, गार्डन्स करा, पोल्युशन मुक्त करा आणि नंतर इन्फ्राचा आपण व्यवस्थित डेव्हलपमेंटचा विचार करायला पाहिजे. मला असं वाटतंय रिडेव्हलपमेंट झालीच पाहिजे, कारण की जे आपल्या बघा कोपरीमध्ये जे एक ते बावीस नंबर बिल्डिंग्सपर्यंत अति धोकादायक आहेत, वर्षानुवर्ष लोक राहतात इथे, सिंधी बांधव, बरोबर आहे, त्यांच्यावर त्यांचं पण कधी काय होईल, बिल्डिंगचा घातपात होईल ते सांगू शकत नाही, म्हणून आपण त्यांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. पण at the same time redevelopment करताना आपल्या इन्फ्राकडे खूप मोठ्या दृष्टीने बघितलं पाहिजे इन्फ्रा पण आपण. आता तुम्ही बघत असाल तर आमचा जो बीट बाजारचा भाग आहे, रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात चालू आहे. तिथे आज बघा लोक मास्क घालून फिरतात, का त्यांना पोल्युशनचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे. तर अशा खूप सारी गोष्टी आहेत, त्याला एक बारकाईने एक त्याला एक दूरदृष्टी पाहिजे, त्याला खरंच एक सुशिक्षित अभ्यासू व्यक्तिमत्व पाहिजे की असं नुसतं असं नाही बसलं पाहिजे की बांधो खाओ असं नसलं पाहिजे, ठीक आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की हा पुनर्विकास नक्कीच व्हायला पाहिजे. माझ आमचा जो कोळीवाड्याचा प्रश्न असेल, आमचा खाडीवरचा लगत भाग असेल, तुम्ही बघाल कित्येक वर्षात मी लहान वयाचा इथे मोठा झालोय, माझे मित्र सोडून गेले, म्हणजे सोडून भाड्या रूम दिलेत पण आणि कामोठे कोण बदलापूर ते राहतात. आज मला खरंच वाईट वाटतंय, पण माझा हा एजेंडा असणार आहे, जेव्हा मला संधी मिळेल मी प्रयत्न नक्की शंभर टक्के करणार आहे. जे जे माझे मित्र तिथे सोडून गेले, जे जे माझे भगिनी सोडून दिल्यात, मी इथे पुनर्विकास करून त्यांना इथे परत आणणार. त्यांचे जे मूळ, त्यांचं जे जन्मभूमी आहे त्यांची ठाणा, त्यांना परत इथे आणणार, हा माझा एम असणार आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सारंग कदम आपल्यासोबत आहेत. दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यामुळे महाराष्ट्र असेल, ठाणा असेल आणि संपूर्ण देशभरात एक भावनिक नातं जोडलं गेलंय. पण येणाऱ्या काळात महायुती असेल आणि महाविकास आघाडी, काँग्रेस, मनसे अशी लढत आहे, तर कुठेतरी असं वाटतं की मोठं आव्हान आहे आपल्यासमोर.
आव्हान बिलकुल वाटत नाहीये. तुम्ही जर ग- जनतेचं कौल घ्याल तर जनता खरंच बोल बोलत आहेत. पहिली गोष्ट जे तोंडात येतो, आम्हाला बदल हवा, हे स्वतःहून समोरून जनता बोलते. आणि त्यासोबत जो ठाकरे बाणा चाललेला आहे मराठी एकजुटीचा, तो नक्कीच या निवडणुकीत त्याचा एक प्रभाव पडेल असं मला आत्मविश्वास आहे.
येणाऱ्या पंधरा तारखेला निवडणुका आहे, मतदारांना काय आव्हान असणार आहे आणि आपल्यासोबत खरं तर ईव्हीएमचा डेमो आहे, काय सांगाल एकंदरीत मतदारांना?
मतदार एवढंच आव्हान आहे की मी एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्य अ, स- सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलो, नंतर शिक्षण झालं, कार्यकर्ता झालो, शाखाप्रमुख झालो आणि मला कोपरीकरासाठी, कोळीवाडा कोपरीसाठी खरंच माझं कुटुंब मला काम करायचं आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता एकदा ह्या कार्यकर्ता संधी द्या. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा कार्यकर्ता राहणार नाही, एवढं मी गवाही देतो तुमच्यासमोर. आणि ही ई व्ही एम पॅड आहे, माझं पहिलंच बटन असणार आहे. तुम्हाला हे पहिलंच बटन दिसेल, तर हे बटन दाबून मला बहुसंख्येने मतदारांनी विजय करा, एवढंच मी तुमच्यासमोर विनंती करेन.
नक्कीच आपल्यासोबत उच्च शिक्षित युवा तरुण सारंग कदम जोडलेले होते आणि संपूर्ण एकंदरीत त्यांनी माहिती दिली. त्यांचं बालपण असेल, शिक्षण असेल आणि दो अठराव्या वर्षापासून जी काही शिवसेनेशी जोडलेली नाळ असेल या संदर्भात त्यांनी सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कोपरीमध्ये जर बदल हवा असेल तर सारंग कदम यांना बहुमतानं विजयी करावं असं आवाहन आता होत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काय चित्र पाहायला मिळणार कोपरीत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरलंय. Vision Maharashtra news, Thane.